नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रॉसपट्टी कशी तयार करायची हे पाहणार आहे. तर पहा, इथे हा एकदम असा सुळसुळीत पीस आहे. पहा, इथे तुम्ही पाहू शकता, एकदम निसटणारा कपडा आहे, म्हणजे स्टिचिंग करताना. तर एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी कशी तयार करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. पहा, तर त्यासाठी काय करायचं आहे, अस्तरच्या ज्या असतात क्रॉसपट्ट्या त्या 4 क्रॉसपट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत. म्हणजे आपण पहा, जेव्हा साधा ब्लाऊज कटिंग करतो बिना अस्तरचा त्यावेळेस कशा आपण 4 क्रॉसपट्ट्या काढतो, त्याच पद्धतीने इथे अस्तरचा ब्लाऊजसुद्धा आपण स्टिचिंग करताना काय करायचं आहे, 4 क्रॉसपट्ट्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत कटिंग करताना. तर पहा, इथे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्या 2 आणि ह्या 2 अशा मी अस्तरच्या 4 क्रॉसपट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि मेन फॅब्रिकच्या 2. तर पहा, एकदम परफेक्ट फिनिशिंग जर तुम्हाला हवं असेल तर मी जसं आत्ता या पद्धतीने तुम्हाला क्रॉसपट्टी तयार करायला सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी तयार करायची आहे. खूप परफेक्ट असं फिनिशिंग येतं आणि जोडण्याची पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमची क्रॉसपट्टी जर जोडल्यानंतर तिरकी होत असेल तर ती तिरकी होऊ नये यासाठी कशा पद्धतीने जोडायची याच्यासुद्धा मी टिप्स ज्या आहेत त्या तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, 4 क्रॉसपट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हा मेन फॅब्रिकचा सरळ कपडा आहे पहा, आणि उलटा असा आतमध्ये आहे आणि याच्यावरती मी अस्तरच्या अशा क्रॉसपट्ट्या ठेवलेल्या आहेत. आता यातल्या 2 क्रॉसपट्ट्या ज्या आहेत त्या ही जी दुसरी क्रॉसपट्टी आपली सरळ बाजूची आहे त्याच्यावरती अशा ठेवायच्या आणि पहा असं हे सेपरेट करून घ्यायच्या दोन्हीही क्रॉसपट्ट्या. पहा, या पद्धतीने सेपरेट होतात. तर इकडची ही सरळ बाजू येते त्यावरती ह्या अस्तरच्या क्रॉसपट्ट्या येतात आणि ही सरळ बाजू येते यावरती या अस्तरच्या 2 क्रॉसपट्ट्या येतात. तर ही जी आहे ते आपण बाजूला ठेवून घेऊया आणि एक तयार करून दाखवते मी तुम्हाला कशी तयार करायची असते ती. आता ह्या दोन क्रॉसपट्ट्या आहेत, तर यातली एक क्रॉसपट्टी उचलून पहा इथे खालच्या साईडला ठेवून हे जे टोकं आहेत पहा आतल्या क्रॉसपट्टीचं आणि हे म्हणजे दोन्ही अस्तरच्या क्रॉसपट्ट्या या असं अशा एकमेकावरती आल्या पाहिजेत, म्हणजे वर खाली झाल्या नाही पाहिजेत, या पद्धतीनं ठेवायच्या. मेन फॅब्रिकचा कपडा जो आहे तो नेहमी एक्स्ट्रा काढायचा. पहा, थोडासा खालच्या साईडला आपला हा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा आहे, तो नंतर आपण एक शिलाई देऊन कट करून काढायचा. इथे आपण एक शिलाई देऊन घेऊ. अर्धा इंच मार्जिन आपण स्टिचिंगसाठी वाढवलेलं असतं, तर ते अर्धा इंच मार्जिन जे आहे ते सोडून आपण इथं शिलाई द्यायची. आणि शिलाई देताना पहा काळजीपूर्वक पाहायचं आहे, एकावरती एक क्रॉसपट्ट्या आल्या पाहिजेत, आतली अस्तरची आणि ही वरची अस्तरची.
पहा या पद्धतीने. आता हा सरळ कपडा आहे, सरळ कपड्यावरची जी वरची क्रॉसपट्टी आहे त्या पट्टीवरती आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर ही पट्टी जी आहे ती अशी पहा, इकडे मी फोल्ड केली, इथे नकाने थोडंसं प्रेस करायचं, शिलाई दिली तिथे, आणि एक दाब टीप जी आहे ती एकदम कडेला अशी देऊन घ्यायची. दाब टीप दिल्यानंतर आता ही जी मेन फॅब्रिकवरती जी क्रॉसपट्टी आहे ती क्रॉसपट्टी आपल्याला या मेन फॅब्रिकशी जोडून घ्यायची आहे, स्टिच करून घ्यायची आहे. तर पहा इथून मी शिलाई देते अशी. कधीही कोणताही पार्ट जेव्हा तुम्ही स्टिच करता त्यावेळेस पहा असा हात जिथे हा आपला कपडा असतो तिथे असा हात ठेवायचा, म्हणजे काय होतं कपडा आपला गोळा होत नाही किंवा तिथे फुगल्यासारखं होत नाही. हा आता तो कपडा आहे तो कट करून काढूया. मेन फॅब्रिक जे आहे ते कट करून घेऊया. असा मी हा कट करून काढला. आता ही जी पट्टी आहे ती अशी फोल्ड करायची पहा, आणि इथे आपण दाब टीप जी दिलेली आहे पहा तिथून अशी अशी नकाने दाबून पहा थोडंसं फिनिशिंग द्यायचं या पद्धतीने. पहा इथे थोडासा हा कपडा एक्स्ट्रा वाटतोय तर तो मी आता कट करून बरोबर करून घेतलं. हे बरोबर करून घ्यायचं आहे. आणि अशी पट्टी फोल्ड केल्यानंतर इथे कुठे कपडा दिसतोय का पाहायचं. कधी कधी अस्तरची जी क्रॉस पट्टी असते ती अशी थोडी वरती येते, त्यामुळे सुद्धा पहा आपण जी काही वरती पट्टी येईल ती अशी कट करून काढायची, म्हणजे काय होतं क्रॉस पट्टी आपली वर खाली होत नाही. पहा या पद्धतीने मी हे पहा एवढंच एक्स्ट्रा होतं ते कट करून काढलेलं आहे.
इथे या पद्धतीने. तर ही क्रॉसपट्टी आपली पहा तयार झाली. किती फिनिशिंग आलेलं आहे तुम्ही क्रॉसपट्टीला इथे पाहू शकता, खूप सुंदर अशी तयार झाली. आता ही जोडायची कशी हे पाहूया. तर त्यासाठी मी फोर टक्स ब्लाऊज जो आहे ते पहा इथे या पद्धतीने स्टिच केलाय. पहा असा पफ तुमच्या फोर टक्स ब्लाऊजला आला पाहिजे तरच फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो छातीमध्ये एकदम परफेक्ट बसतो, चपटा बसत नाही. आता ही क्रॉसपट्टी जी आहे ती ह्या पार्टची आहे, तर ह्या पार्टला मी जोडून दाखवते. क्रॉसपट्टी आपण जोडून घेऊया. तर पहा नेहमी क्रॉसपट्टी जी आहे ती आपली एक्स्ट्रा असावी, कमी अजिबात नको. पहा त्यासाठी एक्स्ट्रा क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला काढायची आहे. तर जोडायची कशी पहा, हा जो पार्ट आहे यावरती असा ठेवायचा. तर ठेवताना पहा हा जो ब्लाऊजचा भाग आहे तो आणि ही क्रॉसपट्टी असं पहा एवढी क्रॉसपट्टी आपल्याला एक्स्ट्रा ठेवायची. पहा तुम्हाला दिसतंय का, या पद्धतीने क्रॉसपट्टी जी आहे ती एक्स्ट्रा ठेवायची. पहा इथे मी अशी एक्स्ट्रा ठेवली, त्या पद्धतीने एक्स्ट्रा ठेवायची. हा जो मधला भाग असतो तो असा गुंडाळून घ्यायचा. हा टक्स जो आहे तो या साईडला फिटिंगच्या साईडला झाला पाहिजे. आणि परत ही अस्तरची क्रॉसपट्टी जी असते ती जशी ही ठेवलेली आहे तशीच ही सुद्धा ठेवायची. हा कपडा थोडा मधला कपडा जो असतो तो पहा थोडा असा मी आतल्या साईडला ठेवलाय, पहा इथे दिसत असेल तुम्हाला. आणि क्रॉसपट्टीचं टोक मी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची. तर इथून मी आता शिलाई देऊन घेते. आता हा टक्स जो आहे तो असा दुमडून यावरती एक मी शिलाई घेते. पहा असे एकमेकावरती तिन्ही पार्ट व्यवस्थित अगदी सावकाश असं ठेवत ठेवतच आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. डबल शिलाई मी देऊन घेते. इथे पहा मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता हे क्रॉसपट्टीचे जे टोक असतं ते असं थोडं कट करून काढायचं. हे धागे जे आहेत ते असे कट करून काढायचे आणि हा जो मधला भाग आहे ब्लाऊजचा तो बाहेर असा ओढून काढायचा. इथे पहा असा ओढून काढला आणि जे काही एक्स्ट्रा असेल इथे ते असं कट करून काढा. इथे आपलं जास्त एक्स्ट्रा नाही, कधी कधी क्रॉसपट्टी आपली मोठी असते त्यावेळेस एक्स्ट्रा होतं. पहा त्यावेळेस जेवढं एक्स्ट्रा असेल तेवढं कट करून काढायचं. इथे पहा ही जी क्रॉसपट्टी आहे ती थोडी मला पुढे आल्यासारखी वाटत आहे, तर ती मी अशी कट करून घेते. पहा या पद्धतीने. आणि हा भाग जो आहे तो सरळ करून घ्यायचा. पहा, एकदम सुंदर अशी फिनिशिंग सहित आपली ही क्रॉसपट्टी जी आहे ती पहा तयारसुद्धा केली आणि जोडली सुद्धा. जोडलेल्या क्रॉसपट्टीला तुम्ही इथं फिनिशिंग पाहू शकता किती छान असं आलेलं आहे. याच पद्धतीनं मी दुसरी सुद्धा क्रॉसपट्टी जी आहे ती तयार करून घेणार आहे. पहा, ही क्रॉसपट्टी सुद्धा मी तयार करून घेते. फक्त मला या व्हिडिओमध्ये क्रॉसपट्टी कशी तयार करायची आणि त्या क्रॉसपट्टीला फिनिशिंग कसं आणायचं पहा. आतून सुद्धा फिनिशिंग पहा, अजिबात कुठेही पहा तुम्हाला कुठेही कमी जास्त असं दिसणार नाही. व्यवस्थित असं आपलं हे फिनिशिंग आलेलं आहे. क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. पफसुद्धा एकदम छान असा आला आहे. तर हा क्रॉसपट्टीचा व्हिडिओ पहा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. या छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्यात फॉलो करून तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर पहा तुमचा एकदम परफेक्टच ब्लाऊज तयार होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.